क्रांतिगुरू सत्यशोधक लहुजी साळवे यांची तीनशे एकवीसवी जयंती पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक पी डी घोडे सर, लक्ष्मीकांत शिंदे, राऊफ कुरेशी, विनोद गायकवाड, अनिल गायकवाड, पाशाभाई सह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी लहुजी साळवे यांच्या कार्यावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्याची उजळणी करत विचारांची कास धरावी असे सांगित सांगितले. तर लहू प्रतिमा मित्रमंडळ पूर्णाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाक्षरी असलेली प्रतिमा सामाजिक कार्यकर्ते राऊफ कुरेशी व पाशाभाई यांना भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भिवा धोत्रे, बंटी गायकवाड, इंजिनियर अमोल घोडे, अंकुश जाधव सह आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं समाजबांधवांनी उपस्थिती लावली होती.
क्रांतीनगर येथे क्रांतिगुरू क्रांतिगुरू लहुजी साळवे यांची आज दोनशे एकवीसवी जयंती आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आमचे गुरु प्राध्यापक घोडेसर, तसेच उपस्थित असलेले आवर्जून समाजामध्ये ज्यांनी चांगलं काम त्यांचं असे विनोद गायकवाड, आमचे लक्ष्मणराव शिंदे जे समाजामध्ये नेहमी तत्पर असतात कार्य करण्यासाठी आणि या भागातील सर्व रहिवासी आणि येथील सर्व सुजाण नागरिक, आज या ठिकाणी क्रांतीनगर येथे लहुजी साळवे यांची जयंती आपण छोट्या खाणी रूपा स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरी करत आहोत. मित्रांनो, लहुजी साळवे, उस्ताद लहुजी साळवे म्हणजे एक अशी त्यांना देणगी मिळालेली शरीरयष्टी, त्यांच्या जोरावर हे कुठून आले तर त्यांच्या जोरावर आज आपण पाहतो की पुणे येथे एक प्रशिक्षण केंद्र त्यांच्या नावाने त्या ठिकाणी चालवले जाते आणि हे जे वारसा त्यांना त्यांच्या वडिलांकडून मिळालेला आहे. त्यांच्या वडिलांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये युद्ध पुकारलेलं होतं. तसेच पुढे चालून मग जसे शहीद झाले त्यांचे वडील, त्यांनी मग एक असं प्रण घेतलेला आहे की जगेल त्या देशासाठी आणि मरेल त्या देशासाठी, ही सेवा समोर ठेवून लहुजी साळवे यांनी पूर्ण जीवन आपलं अर्पण केलेलं आहे. त्यांचा खूप मोठा त्याग आमच्या आपल्या समाजासाठी, या देशासाठी आहे मित्रांनो. आणि पुढं चालून अनेक राजकीय क्षेत्रामध्ये जे मान्यवर झाले तर त्यांनासुद्धा प्रशिक्षित करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी लहुजी साळवे यांनी केलेलं आहे. म्हणून मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या समाजातर्फे आज या क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो.
आज क्रांतिगुरू लहुजी साळवेंची जयंती आहे, काय संदेश असेल समाजाला?
क्रांतिगुरू लहुजी साळवे यांनी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संपूर्ण शिक्षणाला संरक्षण आणि संवर्धन करण्याचं काम केलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी आपली पुतणी मुक्ता साळवे हिला त्या काळामध्ये शाळेमध्ये पाठवून हे दाखवून दिलं की शिक्षण किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज या जयंतीच्या निमित्ताने मी हे सांगू शकतो की प्रत्येकाने शिक्षणाकडे वळलं पाहिजे, जास्तीत जास्त शिक्षण घेतलं पाहिजे, कारण शिक्षणानेच माणसाची क्रांती होऊ शकते.
नाही, वस्ताद लहुजी साळवेंचा अ, जो इतिहास आपण बघितला इंग्रजांसोबतचा, त्याच्याबद्दल काय सांगणार आहात?
हां, ते इंग्रजांच्या विरोधामध्ये लहुजी वस्ताद साळवे यांनी तालीम सुरू केली आणि या तालीमच्या माध्यमातून त्यांनी अनेक शूरवीर तयार केले, ज्यामध्ये आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके असतील, उमाजी नाईक ज्यांनी प्रतिसरकार स्थापन करून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही सुद्धा काही करू शकतो, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढू शकतो. अशा पद्धतीने लहुजींच्या विचारावर अनेक लोक तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
आज हे जे चौक आहे, या चौकाचं सुशोभीकरण बरेच दिवस झाले- झालेलं नाही, त्यासाठी तुमचा काय संघर्ष असेल?
हा जो चौक आहे हा जेव्हा स्थापन झाला त्यावेळेस मी स्वतः या ठिकाणी उपस्थित होतो. आज अनेक वर्ष झालेली आहेत, याचा फारसा काही विकास झालेला नाही. यापुढे विकासासाठी मी माझ्या परीने जेवढे होईल तेवढे प्रयत्न करण्याचा प्रयत्न.
कुणाला आव्हान काय काय करणार आहात कोण समाजाला तुम्ही?
समाजाला आव्हान हेच करेन की समाजाने एकत्रितपणे लढलं पाहिजे. एकत्रितपणे सर्वांनी मिळून प्रयत्न केला तर निश्चितच कुठलीही गोष्ट होऊ शकते. आणि म्हणून आपल्यामध्ये बेकी न ठेवता, ईर्ष्या न ठेवता आपण सगळ्यांनी एक आहोत हे दाखवून देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.
आपण लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एक ते एकशे दोनशे एकतीसव्या जयंतीनिमित्त आपण जे सर्व समाज बांधवांनी जे शुभेच्छा दिल्या त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि सर्वांचे मी आभार मानतो.
जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसव्या जयंतीनिमित्त सर्व तमाम समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी जयंतीनिमित्त सत्यशोधक महासंघाच्या वतीने लक्ष्मीकांत शिंदे सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर यांची सही सहीचे एक चित्र यांनी पाशाभाईला आणि रोपसरला दिल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि असाच कार्य पुढच्या वेळेस व्हावं हीच मी सर्व समाजाच्या वतीने अपेक्षा बाळगतो. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपले. जय भीम, जय लहुजी, जय हिंद.
शोधक क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या दोनशे एकतीसव्या जयंतीनिमित्त मी पूर्णावाशांना एवढंच सांगतो की महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा पुण्यामध्ये शाळेची सेवा सुरुवात केली, त्या शाळेमध्ये सर्वात प्रथम लहुजी साळवेंनी आपली पुतणी मुक्ता साळवे यांना अ, प्रवेश दिला व महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा पुण्यामध्ये दो दोन शाळा सुरुवात झाल्या होत्या, तेव्हा लहुजी साळवे यांच्या हातानं ते शाळेचं उद्घाटन केलं. तर शिक्षणामध्ये ज्या दूरदृष्टी असलेले सत्यशोधक लहुजी साळवे यांची आपण या पूर्णा शहरामध्ये दोनशे एकतीसवी जयंती साजरी करत आहोत. या कार्यक्रमाला सर्वच क्रांतीनगरचे सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी क्रांतिगुरू लहुजी साळवेची जयंती आपण या ठिकाणी साजरी केली. मी सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. जय.